शुभविवाह या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये भूमी सांगत असते, हे सगळं कुणी घडवून आणलंय, काय घडवून आणलंय हे सगळं मला चांगलं माहिती आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, अगं तू तर काही बोलूच नको, नवऱ्याला सोडून गेलेल्या बायकोने दुसऱ्यासोबत हे असं बोलण्याची हिंमतच करू नये. मुळातच कसं आहे ना, तू तर त्या शंकरशणचीच बाजू घेणार ना. यावरती भूमी सांगते ना आकाश निर्दोष आकाश दोषी आहे ना संकर्षण निर्दोष दोषी आहे, मला सगळं माहिती आहे हे सगळं कुणी केलेलं आहे. मुळातच हे करून ज्याचा कोणाचा फायदा होणार आहे ना त्यानेच हे सगळं केलेलं आहे ना. मुळातच तुमचा मोटिव्ह काय आहे हा माझ्या लक्षात आलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तुमचा मोटिव्ह सगळ्यांसमोर उघड करणार आणि हे सगळं जे काही कारस्थान केलेत ना संकर्षण आणि आकाश यांच्यामध्ये फूट पाडण्याचं ते कारस्थान मी सगळ्यांच्या समोर जोपर्यंत आणत नाही रागिणी पटवर्धन तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. भूमीने रागिणीला जबरदस्त धमकी दिलेली असते आणि रागिणी थोडीफार का होईना पण चांगलीच सटपटलेली असते. तोपर्यंत भूमी आता सीसीटीव्ही फुटेज पाहण्यासाठी येते आणि त्यावेळेला ती सांगते, दादा लवकर दाखवा. यावरती तो सांगायला लागतो, मॅडम म्हणजे ना हॉस्पिटलमध्ये जिथे आता ऑपरेशन होतं त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेरचं मला वाटते C C T V footage थोडं करप्ट झालेलं आहे, म्हणजे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये फार काही दिसत नाहीये. हां, पण जी भांडणं झाली ना त्या भांडणाच्या वेळेचं C C T V footage इकडे आहे असं तो म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता संकर्षण भूमीला सांगत असतो, भूमी मला कळतच नाहीये की मी त्या रूममध्ये गेलो गेलो त्यावेळेला मी आता तिकडे गेलो तेव्हा मॉनिटर चालू होता, मॉनिटर तर चालू होता. भूमीला आता हे सगळं आठवत असतं जे शंकर्षणने तिला सांगितलेलं असतं, मॉनिटर चालू होता पण त्यानंतर मी इकडे येऊन बसलो इकडे येऊन बसलो त्यानंतर नर्स मला धावत पळत सांगायला आली, जोपर्यंत मी तिथे होतो तोपर्यंत सगळं ओके होतं आणि मी इकडे आल्यानंतर मग अचानक गोष्टी कशा पलटल्या. मग आता भूमी विचार करायला लागते, संकर्षण इकडे आल्यावरती ज्या काही गोष्टी पलटल्यात त्या मुद्दाम घडवून आणण्यात आलेल्या आहेत, कोण असेल याच्या मागे. तितक्यातच तो म्हणतो, मॅडम आतला म्हणजे ऑपरेशन थिएटरच्या इथलं नाही सीसीटीव्ही फुटेज भेटत आहे, पण मी तुम्हाला म्हटलं ना जी काही भांडणं झाली होती तेव्हाच सीसीटीव्ही फुटेज इकडे आहे. भूमी म्हणते ठीक आहे दाखवा मला ते सीसीटीव्ही फुटेज. असं म्हणत भूमी ते फुटेज पाहायला लागते आणि ते पाहत असताना तिला दोन ते तीन सीसीटीव्ही फुटेजमध्ये आता इकडे दीपक स्पष्टपणे दिसतो. दीपक इथे काय करतोय? आणि तोच दीपक ज्या वेळेला आता ब्रेक फेल करण्यासाठी आत घुसलेला असतो तोच दीपक तिला आता वॉर्डबॉयच्या वेशामध्ये दिसतो. नाही नाही म्हणजे हा दीपकला वॉर्डबॉयच्या वेशामध्ये संपूर्ण हॉस्पिटलमध्ये फिरण्याचे ॲसेस मिळालेले आहेत आणि या दीपकनेच नक्की काहीतरी केलेलं आहे ही गोष्ट तिच्या आता डोक्यामध्ये सारखी येत असते आणि नक्की आता या सगळ्याचा काय हे करायचा असं ती विचार करते. तोपर्यंत इकडे आता भूमीला आठवतं की तिने आता मानसीला सुद्धा कॉल केलेला असतो. मानसीला कॉल करून आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ मानसी, काहीतरी गडबड आहे. म्हणजे मी C C T V footage पाहिलेला आहे, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तोच माणूस मला दिसतोय जो माणूस आपल्या बंगल्याचा गेट फांदून घरी आला होता. मी तुला म्हटलं होतं बा मागच्या वेळेला माझे ब्रेक गाडीचे फेल करण्यासाठी, मग माझ्या गाडीचे ब्रेक फेल करणारा माणूस आणि हा माणूस एकच असण्याची कशी काय शक्यता आहे? मला खरंच कळत नाहीये की गोष्टी कोणत्या थराला चाललेत, म्हणजे हे कसं काय घडू शकतं? असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते, ताई ताई मग आता मी काय करू? यावरती भूमी सांगते, एक काम कर, तू आकाशला सांग की खरं हे सगळं काय घडलंय किंवा हा प्रकार काय घडलाय या सगळ्याचा शोध घेण्यासाठी, आणि तोपर्यंत तोपर्यंत मी आता इकडे संकर्षणला या सगळ्यामध्ये आता थांबण्यासाठी सांगते. मला काय वाटतं माहितीये का, आपण ना ठोस काहीतरी आता इकडे विचार केला पाहिजे आणि हा ठोस विचार करून पुढच्या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. तू आकाशशी बोलून घेशील का? यावरती मानसी म्हणते, बिलकुल काळजी करू नकोस ताई, मी आकाश सोबत बोलून घेते, आकाश भाऊजींना मी सगळं सांगते, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत भूमी आता ते C C T V footage पाहायला लागते आणि C C T V footage पाहत असताना लगेचच भूमीला आता त्या सगळ्याचे ती फोटो काढून घेते. तोपर्यंत इकडे गायकवाडांना भेटण्यासाठी ज्या वेळेला आकाश आलेला असतो त्यावेळेला संकर्षणला ऑलरेडी संशय आलेला असतो. संकर्षणला संशय आलेला असतो की आकाशनेच आकाशनेच काहीतरी केलेलं आहे किंवा आकाश गायकवाडांना जाऊन हे सगळे पुरावे मॅनिप्युलेट करेल. म्हणून आता भूमी इकडे आकाशला सांगण्यासाठी आलेली असते की आकाश, मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, तू इकडे काय करायला आलेली आहेस? यावरती भूमी सांगते, हे बघ मला माहिती होतं तू गायकवाडांना भेटायला येशील तर मी तुला भेटायला आलेली आहे. यावरती आता इकडे तो म्हणतो, हो मी गायकवाडांना भेटायला आले, पण तुझं काय आलेलो आहे, तुझं काय आहे? यावरती भूमी म्हणते, संकर्षणला असं वाटते की तू गायकवाडांना भेटून आता पुरावे मॅनेज करशील, म्हणून आता मला असं वाटते. यावरती आकाश म्हणतो, काय जर का संकर्षणला असं वाटते की मी पुरावे मॅनेज करीन तर तर म्हणून मी त्याला भेटायचं नाहीये. हे बघ भूमी, मला आता हे सगळं काही लॉजिक ऐकायचंच नाहीये. भूमी म्हणते, आकाश तू शांतपणे विचार कर आणि शांतपणे विचार करून एकच गोष्ट लक्षात घे, हे बघ पुरावे. आणि हे सगळं चालू असताना ती आता आकाशला सांगत असते, हे बघ आकाश, मला तसं म्हणायचं नव्हतं. आकाश म्हणतो, त्याला जे काही वाटायचं ते वाटू दे, पण मला मला फक्त इतकीच गोष्ट सांगायची आहे, काही झालं तरी सुद्धा मी मी या वेळेला कोणाचंही ऐकणार नाहीये. मी जोपर्यंत आता त्यांना भेटत नाहीये, गायकवाड साहेब जे काही बोलतील ते मला ऐकायचं आहे आणि त्यानंतर बघू काय होतंय ते. यावरती आता भूमी सांगते, मी तुला सांगते ना की संकर्षण निर्दोष आहे. यावरती आकाश म्हणतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे? आता भूमीकडे सीसीटीव्ही फुटेज असतं, पण रागिणीच्या रागिणीच्या समोर आता ते C C T V footage तिला द्यायचं नसतं आणि म्हणून म्हणून मात्र ती आता विचार करायला लागते, नाही नाही आत्ता जर का C C T V footage मी समोर दिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच म्हणूनच ती आता सांगते, हे बघ आकाश. तितक्यात तिथे संकर्षण येतो. संकर्षण आल्यावरती मग आता भूमी संकर्षणकडे पाहते आणि संकर्षण भूमीकडे. संकर्षण म्हणतो, भूमी तू इथे काय करते आहेस? यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, नाही ते हे. त्यावरती तो म्हण ती, ती संकर्षणला उलट तपासणी करते आणि ती संकर्षणला म्हणायला लागते की तुम्ही इथे काय करताय? संकर्षण म्हणतो, एक ॲडव्होकेट आहे, त्या ॲडव्होकेटना या केसच्या संदर्भात मी भेटण्यासाठी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता संकर्षण सांगायला लागतो, आणि तू तू इथे का आलेली आहेस? तू आकाशला भेटण्यासाठी इथे आलेली आहेस का? यावरती भूमी म्हणते, संकर्षण तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी आकाशला भेटण्यासाठी नाही आलेली आहे. यावरती मग आता संकर्षण म्हणतात, उगाचच लपवाछपवी करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नको, काही झालं तरी तू आकाशलाच भेटायला आलेली आहेस ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. तुला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की तू आकाशला भेटायला येण्याची काही गरज नाहीये, का तू आकाशला भेटायला आलेली आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशला खूप राग येतो. संकर्षणने भूमीच्या सोबत आता हे असं बोलणं आकाशला बिलकुल आवडलेलं नसतं. आकाशला या सगळ्यामध्ये आता खूप राग येतो आणि तो म्हणतो, चल भूमी तू आत्ताच्या इथे इथून. संकर्षण असं म्हटल्यावरती आकाश आता रागारागाने त्याच्याकडे पाहायला लागतो आणि आकाश सांगायला लागतो, हे बघ उगाचच तू तिला काही बोलत जाऊ नको. यावरती संकर्षण म्हणतो, तू मध्ये नाही बोललास ना तर बरं होईल, मी आणि माझी बायको बोलतोय ना त्यामुळे तुला मध्ये बोलायची काही गरज नाही. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी म्हणते, बघितलंच आकाश काय चाललंय यांचं, म्हणजे आता हे नवरा बायको दोघं जण एकमेकांच्या सोबतच आता तू का मी तू का मी हे गेम खेळत बसलेले आहेत आणि तुला कळतंय का किती अधिकारवाणीने संकर्षणने भूमीला आता हे सगळं बोललंय आणि किती ते त्याचा अधिकार ती चालवून सुद्धा घेते. म्हणजे तुझ्या गोष्ट लक्षात येते का? ते दोघं जण एकमेकांना नवरा बायको म्हणून स्वीकारले, तुला अजून किती प्रकारे तुला समजावून सांगू. इकडे आता भूमी संकर्षणला बाजूला आणते आणि ती सांगते, हे बघा मी खरं तर इथे खूप महत्त्वाच्या पुराव्यासाठी आले होते. संकर्षण म्हणतो, कसला पुरावा? तुला मी कित्येक वेळा सांगितले आकाशला भेटण्याची काही गरज नाहीये, तो मला या प्रकरणामध्ये अडकवतोय. यावरती भूमी सांगते, ज्या पद्धतीने माझा तुमच्यावरती विश्वास आहे तेवढाच माझा जास्त थोडा आकाशवरती विश्वास आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही उगाचच त्यांच्याबद्दल काही बोलू नका. यावरती संकर्षण म्हणतो, तो मला अडकवायला निघालेला आहे, तुला ही गोष्ट का समजत नाहीये? यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, नाही मी तुम्हाला बोलते ना, या प्रकरणामध्ये तिसरीच व्यक्ती आहे जी तुम्हाला दोघांना अडकवण्याचा प्रयत्न करते. यावरती आता इकडे संकर्षण म्हणतो, तिसरी व्यक्ती कोण? तिसरी व्यक्ती आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करते? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच भूमी सांगते, माझ्याकडे तसे ठोस पुरावे सुद्धा आहेत. संकर्षण म्हणतो, बोल ना भूमी, कसले पुरावे, काय पुरावे? तू मला सांगितलं नाहीस तर मला कसं समजेल? असं म्हटल्यावरती भूमी आता सांगायला लागते, विचार करायला लागते की हे माझ्याकडे ठोस पुरावे असे नाहीच आहेत की मी हे ठोस पुरावे दाखवू शकेन किंवा हे ठोस पुरावे दाखवून आता शंकरशणला मी बोलू शकेन. नाही नाही, काय करू काय करू तिला काही कळत नसतं आणि ती म्हणते ठीक आहे, मी तुम्हाला नंतर पुरावे दाखवीन, पण सध्या तरी मला तुम तुम्हाला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुम्ही आकाशवरती विश्वास ठेवू नका किंवा आकाशवरती दोष ठेवू नका. तोपर्यंत शंकरशणला फोन येतो इकडे. तोपर्यंत रागिणी सांगायला लागते, हे बघ आकाश, तुला मी सांगते ते गोष्ट लक्षात घे, हे ना हे सगळं प्रकरण दिसतंय तितकं साधं सोपं नाहीये. म्हणजे तू बघ ना, तू भूमीचा सुद्धा विचार कर, आत्ता लगेच भूमी इथे तुझ्या बाजूने होती, लगेच काय पलटली, तो तिला तुझ्याशी बोलू काही देत नाहीये, नक्कीच या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे, तू जरा तरी विचार कर भूमी किती बदललेली आहे ते. तोपर्यंत मग आता भूमी विचार करते की काही झालं तरी मला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, हॉस्पिटलमध्ये जाऊन जे काही आहे त्या गोष्टी क्लिअर होतील. मग आता जो फोटो तिला सापडलेला आहे तो फोटो घेऊन ती आता तडक हॉस्पिटलच्या दिशेने जायला निघते. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती ती आता तो फोटो तडक इकडे दाखवते नर्सला आणि मला सांगा या माणसाला तुम्ही ओळखता का, म्हणजे हा तुमच्या इथे काम करणार आहे का? यावर नर्स म्हणतात नाही, याला तर आम्ही आतापर्यंत कुठेच पाहिलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आता भूमी सांगते हा तुमच्या प्रिमायसेसमध्ये राजरोजपणे फिरतोय किंवा तुमच्या प्रिमायसेसमध्ये हा आता पूर्णपणे सगळे ॲसेस येतोय, मला कळत नाहीये की मग तुम्हाला ह्याच्याबद्दल खरंच काही का माहिती नाहीये. यावरती त्या नर्स सांगायला लागतात नाही, खरंच याच्याबद्दलची माहिती आम्हाला काही नाहीये. भूमी सांगते मला तुम्ही एक गोष्ट सांगू शकाल का, मॉनिटर बंद झालंय ऑपरेशन करताना, हे तुम्हाला कधी आणि कसं समजलं? यावरती मग त्या विचार करायला लागतात आणि त्या सांगायला लागतात खरं सांगू का तर एक वॉर्ड बॉय ज्या वेळेला आता इकडे शंकर सरांनी ऑपरेशन पूर्ण केलं, ऑपरेशन पूर्ण करून ज्या वेळेला ते बाहेर निघून गेले होते, ज्या वेळेला ते बाहेर निघून गेले आणि त्याच वेळेला त्यांनी आता आम्हाला सांगितलं की इंजेक्शन द्या. ज्या वेळेला हे इंजेक्शन देण्याची वेळ आली होती त्याच वेळेला एक माणूस तिकडे आला आणि त्याने सांगितले की मॉनिटर बंद झालेला आहे, मॉनिटर बंद झालंय म्हणून आम्ही त्यावेळेला थोडा वेळ बाहेर गेलो होतो. जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्याच वेळेला काहीतरी गडबड होण्याची शक्यता आहे. मग त्यानंतर भूमी सांगते वॉर्ड बॉय, आणि भूमीने त्या माणसाला वॉर्ड बॉयच्या वेशात सुद्धा बघितलेलं असतं आणि वॉर्ड बॉयच्या वेशातला तो माणूस भूमीला धडकला गेला असल्यामुळे भूमीला सगळा प्रकार आठवतो की हा तर माणूस आपल्याला धडकला होता किंवा हाच तो होता ज्याने आपल्याला धक्का दिला होता. मग आता भूमी आठवायला लागते आणि भूमी विचार करते नाही नाही काही झालं तरी सुद्धा दीपकचा या सगळ्यामध्ये जो काही संबंध आहे हा संबंध मला उघड करायला पाहिजे. इकडे आकाश घरी आलेला असतो. आकाश घरी आल्यावरती तो फक्त तोच विचार करत असतो तो आता की संकर्षणने आता इकडे भूमीवरती कशा पद्धतीने अधिकार गाजवला, संकर्षणने भूमीला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने ओरडला आणि त्याचं बोलणं ऐकून भूमी तिकडून कशी निघून गेली हे सगळं सगळं तो आठवत असतो आणि खूपच डिस्टर्ब असतो. का भूमी त्याचं इतकं ऐकते आहे आणि का तो भूमीवरती इतका अधिकारवाणीने बोलत होता, मला खरंच कळत नाहीये की नक्की आता काय चाललेलं आहे ते. असा विचार करत असताना तिकडे आता मानसी येते. मानसी सांगते, भाऊजी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? काही झालं तरी सुद्धा तुम्ही ना तुम्ही या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवण्याच्या ऐवजी तुम्ही ना जे सत्य आहे ते जाणून घ्या. यावरती तो सांगतो, सत्य? आता काय सत्य? मला सगळं कळतंय हे काय चाललंय ते. यावरती मग आता मानसी सांगायला लागते, नाही भाऊजी, जे समोर दिसतंय ते सत्य नाहीये, काहीतरी गडबड आहे. यावरती आकाश म्हणतो, कसली गडबड? पण त्यावेळेला मानसी काही सांगणार तितक्यात तिथे रागिणी येते. रागिणी आल्यावरती मग आता लगेचच रागिणी सांगायला लागते, आकाश आकाश काहीतरी खूप मोठी घटना झालेली आहे. यावरती आकाश म्हणतो, काय झालंय मला सांगशील का? यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, अरे आकाश, कोलते कोलतेंची बायको. त्यावरती मग आता आकाश म्हणायला लागतो, काय काय कोलत्यांची बायको, काय झालंय तुम्हाला सांगशील का नक्की काय झालंय ते? यावरती रागिणी सांगते, अरे कोलत्यांच्या बायकोने कोलत्यांच्या बायकोने आता काल रात्री आपला स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावरती आकाशच्या सुद्धा पायाखालची जमीन हादरते आणि आकाश म्हणतो, काय बोलतेस तू आत्या, असं का तिने प्रयत्न केला? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते इकडे रागिणी, अरे काय करणार, तिला असं वाटते की तिला न्याय मिळेल किंवा नाही मिळेल. आता इकडे भूमी सुद्धा संकर्षणच्याच बाजूने आहे ना, त्यामुळे तू भूमीच्या विरोधात जात त्याला आता न्याय मिळवून देशील की नाही? यावरती आकाश म्हणतो, जे काही आहे ते सगळं सगळं मी आता. यावरती ती म्हणते, हे बघ, त्यांना आपल्याला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. तोपर्यंत भूमी सांगते, हे बघा, तुम्हाला या माणसाबद्दल काही माहिती भेटली ना तर मला नक्की कळवाल का? असं म्हटल्यावरती त्या नर्स म्हणतात, हो मॅडम, या माणसाबद्दल काही माहिती मिळाली तरी आम्ही तुम्हाला कळवू. असं म्हटल्यावरती मग आता भूमी तिकडून निघणार, तितक्यात तिसरी एक नर्स येते आणि ए बघितलंस का, काल ते सेलिब्रिटी आले होते, त्यांच्यासोबत एक मी फोटो काढला होता, हा बघ तो फोटो. असं म्हणत ती आता तो फोटो दाखवत असते आणि त्या फोटोमध्ये सेलिब्रिटीच्या सोबत फोटो घेत असताना तोच दीपक मागे दिसतो आणि लगेचच त्या नर्स आता भूमीला बोलतात, भूमी मॅडम, भूमी मॅडम लवकर इकडे या. भूमी तिकडे येते, काय झालं? यावरती त्या सांगायला लागतात, हा बघा, हा बघा तो माणूस, तुम्ही ज्या माणसाला शोध घेत आहात ना तो हाच माणूस आहे ना. भूमी म्हणते, हो हो बघू. आणि भूमी तो माणसाला पाहायला लागते. म्हणजे हा दीपक त्याच्यामध्ये कॅप्चर झालेला असतो. दीपक कॅप्चर झाल्यामुळे मग आता लगेचच ती सांगायला लागते, एक मिनिट, मला हा फोटो फॉरवर्ड कराल का, मी लगेचच मेडिकल काउन्सिलिंगच्या ह्याच्यामध्ये मी आता तो फोटो दाखवेन, असा ते विचार करायला लागते. त्यानंतर त्या नर्सकडून तो फोटो फॉरवर्ड करून भूमी घेते आणि ज्या वेळेला आता इकडे विवेक सर ज्या वेळेला इथे आता मेडिकल काउन्सिलिंगमध्ये संकर्षणला खोटं ठरवत असतात किंवा शंकरशणने हे सगळं केलंय हे सिद्ध करत असताना भूमी ते फोटो समोर आणते आणि भूमी आता ते फोटो आधी शंकरशणला पण दाखवते आणि हाच तो माणूस आहे, याने मॉनिटर बंद केलं. नर्स पण सांगायला लागतात हो यानेच मॉनिटर बंद केला असणार कारण हाच घुसला होता आपल्या ऑपरेशन थिएटरमध्ये. असं म्हटल्यावरती मग लगेचच या सगळ्या प्रकारामध्ये विवेक सरांच्या समोर आता भूमी सांगते शंकरशणचा काहीच दोष नाहीये आणि शंकरशणने काहीच केलेलं नाही हे मी सिद्ध करू शकते. आणि ती दीपकचे सीसीटीव्ही फुटेज दाखवते. दीपकचे सीसी या माणसानेच आता इकडे मॉनिटर बंद केलं, याच माणसाने इंजेक्शन दिलेलं आहे आणि शंकरशण निर्दोष आहेत असं म्हणत सगळे सीसीटीव्ही फुटेज मॅनेज करत तिने आता पहिल्यापासून शेवटपर्यंत दीपकचा पर्दाफाश केलाय. ना आकाश दोषी ना शंकरशण दोषी, दीपकचं सत्य समोर आले पण दीपक हा रागिणीचा माणूस आहे हे सत्य भूमी कशी समोर आणणार पाहणं रंजक ठरणार.